मग आडरानात आम्हाला या जायची सोय नव्हती. मी शाळा पहिली ते एक 6 महिने शाळा शिकली होती. त्याच्या पुढे मी शाळा शिकली नाही.
काय लिहायला वगैरे काय येतं का मग?
काही सुद्धा येत नाही.
काहीच नाही, लिहायला नाही, वाचायला नाही.
लिहाय नाही, वाचाय नाही. कुठलंही गाणं असू द्या, पहिलं एक वेळेस गाणं म्हणलं ना, ते ते अख्खी रात गाणं मी पुरच करणार पाठ. दिवसभर कधी पोर असली गाणं होऊन देत नाहीत तयार. संध्याकाळी झोपल्याच्या नंतर गाणं मनात आणून ते कडव्याला कडवं रचून ते बरोबर गाणं फिट झालं पाहिजे, तर ती पुढं म्हणता येतं आणि ती वाजवणाऱ्याला वाजवता येतं. कर्जत जिल्ह्यात आहे शिक्षकांची तिजोरी, कर्जत जिल्ह्यात आहे शिक्षकांची तिजोरी. मुलं बसल्यात बँची वरी न मॅडम शिकवी ती फळ्यावरी. मुलं बसले तर बँची वरी न मुलं बाई शिकवी ती फळ्यावरी. मुलं शिकवी ती फळ्यावरी, मुलांच्या जीवाची लाही लाही, जीवाची लाही लाही न मला अभ्यास करायची झाली घाई. जीवाची लाही लाही व मला अभ्यासाची घाई. बोर म्हणता का माघारे?
म्हणतात ना. मोठी मुलं म्हणा.
सोन्याची खान घावली ग मॅडम आमची माता मावली. सोन्याची खान घावली ग मॅडम आमची माता मावली.